भाजप नेते सुधाकर बडगुजर महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. प्रभाग 25 मधून स्वतः उमेदवारी करतायत, तर प्रभाग 29 मधनं त्यांचे पुत्र दीपक बडगुजर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजप नेते सुधाकर बडगुजर आहेत. भाऊ, यंदा 25 मधनं आपण निवडणूक लढवत आहेत, तर 29 मधनं आपले पुत्र निवडणूक लढवत आहेत. कशा पद्धतीचा नागरिकांचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय?
प्रतिसाद छान आहे की ज्या पद्धतीने 25मध्ये 4 उमेदवार आहेत, 2 भाजपाचे, 2 भाजप पुरस्कृत आणि 29मध्ये भाजपाचे 4 उमेदवार आहेत. तर दोघं प्रभागामध्ये नागरिकांचा प्रतिसाद हे अतिशय छान आहे आणि 100% इकडचे 4 जागा आणि तिकडचे 4 जागा, 8ही जागा हे भाजपाचे येते.
नक्कीच भाऊ, आपण म्हणालात 8ही जागा भाजपच्या येतील, मात्र कुठेतरी आपल्या पक्षातील जे नेते आहेत ते नाशिकमध्ये 100 प्लसचा नारा देत आहेत. काय वाटतं आपल्याला एकंदरीत?
निश्चितपणाने आदरणीय गिरीश भाऊ ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलेलं आहे, आदरणीय फडणवीस साहेबांचं ज्या पद्धतीने प्लॅनिंग आहे, आणि मला असं वाटत नाही 100 प्लस व्हायला काही अडचण येईल म्हणून असं.
मागच्या काळात नाशिक महापालिकेत भाजपचे महापौर होते, यंदा सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्यामुळे कुठेतरी नाशिक महापालिका सगळ्याच पक्षांच्या अनुषंगानं महत्वाची आहे.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने सिंहस्थ कुंभमेळा 2027ला होणार आणि त्याचं प्री प्लॅनिंग 2026पासून चालू झालेलं आहे की रस्ते असतील, लाईट असतील, रस्त्यांच्या विड्थ असतील, पाणीपुरवठा योजना असेल, मलनिस्सारण योजना असेल, प्रदूषणमुक्त गोदावरी करायची आपल्याला. त्या गोदावरीच्या संदर्भात सुद्धा मोठा प्रकल्प आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर केला आहे. अनेक प्रकल्प मंजूर केले आहेत आणि मला असं वाटतं की विकासाची गंगा खऱ्या अर्थाने सिंहस्थाच्या निमित्ताने होईना, पण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आदरणीय गिरीशभाऊ कुंभमेळा मंत्री म्हणून त्यांनी खूप लक्ष दिल्यामुळे नाशिकचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मदत होईल.
नक्कीच भाऊ, कुठेतरी आपल्यासोबत राज्य सरकारमध्ये असलेली शिवसेना आपली प्रतिस्पर्धी म्हणून या निवडणुकीत आहे. त्यांच्याकडनं दावा केला जातोय की आमचाच महापौर होणार, शिवसेनेचाच भगवा फडकेल. काय वाटतं आपल्याला आव्हान?
ह्या महापालिकेच्या निवडणुका असतात, स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका असतात त्या स्थानिक कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी असतात. म्हणून ते स्वतंत्र लढून की कार्यकर्त्यांची शक्ती त्यामध्ये पणाला लागते आणि निश्चितपणाने जो कार्यकर्ता असतो तो निवडून येतो आणि नंतर मग येणाऱ्या काळामध्ये त्याला न्याय मिळतो.
परंतु कुठेतरी म्हणतात की शिवसेनेचाच भगवा फडकेल, आपल्याला आव्हान वाटतं यंदा?
ही महायुतीचा भगवा फडकेल सर्व महाराष्ट्रामध्ये, सर्व महापालिकेमध्ये, एवढं मला माहिती आहे.
नाशिक बाबत काय म्हणतात?
नाशिकबाबत भाजपचा निश्चितपणाने त्या ठिकाणी महापौर बसेल एवढं मी सांगू शकतो.
नक्कीच आपल्यासोबत भाजप नेते सुधाकर बडगुजर होते. निश्चितपणे नाशिक महापालिकेवरती भाजपचा महापौर असेल, महायुतीचा महाराष्ट्रातील नगरपालिकांवरती झेंडा फडकेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त केलाय. Pawan Yewale, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.